तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण चाललो फगाना. पहिल्यांदा असेल, पहिल्यांदा म्हणजे चॅनल सुरू केल्यापासून पहिल्यांदा असेल का वरींच्या फगाना आलो. एकदा आलेलो पण ते 4-5च फग टाकलेलं, तेव्हा काही व्हिडिओ दाखवले नव्हते. आज पहिल्यांदा असं आहे का वरींशी फगाना आलो. मयूर आहे सोबत, बघू आज वरींशी काय भेटते. थंडीचा दिवस आहे, त्याच्यामुळे कोण देव नाही.
पाण्याचं चालला ना तर मस्त पटकन होते मग.
असं सरळ फक्त टाकी टाकीत खुशीन आतमध्ये जाऊ आपण.
बघा तेच बघ.
खूप बघा, खूप लांब खूप बघा, कचरा नुसता कचरा. असं बघताव कसं करकरशी पाणी झालंय आता, करकरशी बघ टाकत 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 चाललंय. रात्रीचं पाणी मोठं आहे, त्याच्यामुळे रात्रीची जिटांची चिंबूर सगळी जी खाली उतरलेली असतं ती येतं. फग न फगाना बांधली मुलेठा, कंची तरी डोली वशी आणलेली दिसतं मुलेठा.
म्हणजे डोलीची आणि मयांची.
मुलेठा चिंबोऱ्या चांगल्या येतात. आणि मेन म्हणजे काय, तर आतमध्ये जे शिकारी आहेत कोल, ते कोल पण खात नाही, नाही तर पाण्याशी वगवर वर नाही आणि पगवरती सुकवं.
काय आपण रोज टाकतो सगळं. तुझ्या काय करतो
बघा ही अशी खुशी गेलेली आहे वरती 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 पाणी नाही गेलं अजून. आता वरी घेऊन आलो ना तर वरींची टाकायला नाही भेटायचं, म्हणून तो पहिला वर्षी वर्षी टाकीत जात आहे. खाली उतरलाय आणि टाकीत चाललाय आता. नंतर आम्ही जेव्हा उकवायला होतो तेव्हा तो पाणी भरेल असेल, मग ते होडींची उकवायला भेटतील. फक्त टाकलं ना आता बसलो मस्तपैकी झिटा खाली सावली. मोठा झिटा आहे बघा कसा. हे झिटांचा हाच फायदा आहे, म्हणून मी नेहमी सांगत असतो झिटा तोडत जाऊ नका का ते याच्यासाठी. भरपूर अजून गोष्टी आहेत. पाणी भरतंय असते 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 असते. मयूर शेट पण आराम करताना. शेठ बोलतात चला टाइम झाला बोलता बघा उपवासा, बघू काही येतात.
काय तू मधीला ये.
जरा लहान आरक्षण. ये बघ पहिल्याच.
हे पहिलंच का ते खूब आलं बघ, खूब आवर खूब येतात फगान.
उलटावा झाला तरी जमत नाही. याने भेटायचं ना.
खूब खूब हे असं असतं पहिला पहिला, जोपर्यंत पाणी होत नाही धसागोट तोपर्यंत हीच परिस्थिती असतं. ही बघ पहिली बोणी झाली. चला पहिलीच बोणी झाली चिंबोरीची.
त्याचा
माझे काही
बारीक जीवन
पाणी झालं नाही तोपर्यंत बारीक बारीक बघा, नंतर मोठ्या पण येते. या चिंबोऱ्या बारक्या ना भाई माहिती आहे ना माणूस, या बारक्या चिंबोऱ्या कशासाठी घेते माहिती आहे का? खड्ड्यान सोरवाला येते, खड्ड्यान सोरवाला कायमची नाही त्याने खड्ड्यान सोरवते.
याची नाही कुर्ला बिर्ला या.
Medium size, medium size. बघ आली कुर्ली, कुर्ली आली कुर्ली, पोटाची आहे कुर्ली, पोट दिसतंय. हा कडक मोठी आली बघ. ओढींची बघा, टेन्शन नसतं, आरामात फुगू की तुकी तुकी.
बारीक आहे बघ.
बारीक आली का खड्डन सोराला, मोठी आली का घरा नेवाला.
ये खरपा बिरपा ये.
बारीक बारीक चला सोराची. हा आली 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 आली. मस्त र चिंबोऱ्या, टेन्शन नाही. लोकेशनच बघ असला आहे खतरनाक.
कोण पण भरलेली आहे तसं.
हा ही फगांच्या चिंबोऱ्या का तुला भरल्या नाहीत, अचानक 10 मधून एखादी येते. यान पुढे येईल कुर्ली, येईल बघ कुर्ली, ती झे कुर्ली नाही पण चिंबोरी आली. यो फगाला यान चिंबोरी येवाची शक्यता जास्त आहे, कारण ह्यो कोपऱ्यान असा फग आहे. ते बघ दोन आल्या डायरेक्ट, एक सोडून दोन दोन आल्या.
हा ती बारकी तर तिच्या
असं आहे, असे जागन दोन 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 चिंबोरी येतानुस. हा मस्त, सगळी मीडियम चिंबोरी येत आहे. आताच पाणी झालं आहे त्याच्यामुळे सगळी मीडियम चिंबोरी येते.
त्यांना कोणी वरती नाही टाकला नाही शिरलो ना. आली.
दोन. हा बरोबर, म्हणजे हिशोब मस्त आहे रे तुझा. हिशोब बघ लवकर नाही. दोन चिंबोरे येतात आणि एक घराण्यावाला एक खड्ड्यान चोराला. भारी काम आहे. बारीक बारीक चला सोराला सोराला. साला तुझा बारीक येत का मोठ्या येत तुझा फायदाच आहे रे.
कैसा तरी येऊन दे आपला समजायचा.
पैसा तरी पोट भरतेस.
काही का नाही येऊन दे, सोराचा नाही.
बारीक येऊ दे नाही तर मोठ्या येऊ दे. बघ कसली आली बघ, ब्रँडेड ब्रँडेड कुर्ली आली बघ. कडक काम बरं आहे र. म्हणजे पाणी नाही जास्त तरी पण चिंबोऱ्या येतात ना, म्हणजे चांगला काम आहे. बघ चिंबोरी येतेच तुला. टाक नरम चिंबोरी, कडक करू आपण ती. भाई आधीच सांगतोय, बोलतो याच्यान चिंबोरी येणार. जागा नाही ठेवली त्याने आत टाकायला. आत टाकलाय जिटान. ती बघ आली बघ. बारीक बारीक माल, direct double, direct double, tension नाही, डायरेक्ट डबल माल. सावलीना रोज जिठा का निघाल लय बरा वाटते. मस्त आली बघ सावलीन बघा जिटांच्या आतमध्ये भारी वाटते एकदम. अशा ठिकाणी चिंबोरी पण येतात ते बघ. अशा ठिकाणी चिंबोरी जाणते, चिंबोरी सगळी आरांची चिंबोरी येणार. झाला गेली बघायची जागा. काही ना काही आत घुसवलं ना फक्त त्याने. चिंबोऱ्या पण येतात बघ मस्त पण खावाची लायकी चिंबोरी आली बघ. कखरं घुसवलं ना बा आत जिटाने बा, कठीण पटीन आत घुसवलं. हे असं घुसवशील ना फग आत फटीन तर चिंबोऱ्या येतात. ते बघ जाणती चिंबोरी तया बघ, तो मस्त बिल आहे ना, माती उकारली बाहेर बघ.
जरा बारीक आहे.
आली बघ, उरली असती वरती ती.
आली
ये कुर्ला दोन आले, एकच आहे.
आली बारीक आली. नाही. आली आली.
मोठी झाली.
लगा. आली.
कॅन येईल बोललो ना ते येणार. कसली कुर्ली आली बघ दणकी.
ऑफिस आहे नाही.
येईल जे मोठी येईल जे. हवरा जिठान घुसून टाकला सात.
यो बघ.
ते बघ काय बोलशील.
800 ग्रॅमची होई ना.
<laughs> सुरुवातीला 2 दिवस तयाच फक्त टाकले त्यांनी. आजचा तिसरा दिवस तयार फक्त टाकलाय. 2 दिवस त्याला कुर्ली आली आहे म्हणून आज पण टाकलाय फक्त. आता ना बाठा तुला चालू. अशा आरांच्या चिंबोऱ्यावाला पाहिजे. ककरं घुसून घुसून टाकलं ना फक्त बारीक बारीक पुटाना घुसलं. चिंबोरी येणंच आहे पण तिथं. अरे बा कुर्ली आली आता मात्र कवटाची आली, आता कवटाची आली.
ते रे बघ. तेव्हा उगाच पक्काला जेव्हा नाही.
इकडं मस्त चिंबोऱ्या गाडी इकडं पुटान आताच फक्त टाकलं. 4-5 फक्त पटकन टाकून गेलो. मस्त 2 फगान 2 आले नाही मोठ्या.
आता फक्त टाकू परत अशी
हे बघ ह्यो एक फग आहे.
कसला असतं. तरी पाणी काही झालं नाही.
यो सुकवच राहिला रे फग, पाणी पाहिजे होता खरा.
हा.
कया कया टाकलं 800 पटींचे घुसून घुसून जिटांचे असेच जगन चिंबोऱ्या आहेत.
ली.
कडक आरांचा कुर्ला आला बघ.
भरलेलं आहे.
वा इटान असे जगन चिंबोरे येते रे जिटाला. बघ कया टाकलं फग बघा.
अशी मेहनत असते हा.
बोल आता
पाणी गेला असं.
गेल्या जरासा ना.
यांची नेली ना कोणची मोरी.
एक कुर्ली नेली, मग आता कुर्ली नाही आली तरी चिंबोरी तर येईलच का नाही?
बहिणीच आली असन.
बहिणीच तरी येईल नाही तर चिंबोरी तरी येईल.
आली आली.
मग चिंबोरी आली का नाही? बहिणीच नाही पण चिंबोरी आली.
ही असला वागायला असेल की आज गेली काय वरकी.
नवीन आहे.
ही बघ, 900 ग्रॅम आहे.
<laughs> परंतु खदूल पाहिजे रे, पाणी तुला ना.
चला चिंबोरी रे, हिने आली यान.
आले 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 आले, मस्त आले ना.
यान मस्त आल्या ना लगेच.
लगेच आलो दुसरा.
थांबू ना आपण.
नाही बोलायचा.
नाही, काही नाही, आली नाही ते बोलायचं.
2 शंभर आले ना
ही बघ.
त्यांना. चांगली आली बघ. काम 25 असे आले पाहिजे चिंबोऱ्या.
यान आली आली, दोन आल्या बघ.
दोन एक उलटीच आहे बघ.
ही उलटी डांग आली.
कलशी आहे ती, कलशी.
कलशी आहे. आया झाले 2 शंभर 21. हिला काय झाला फोन?
कलशी आहे ती. जोरपा आलाय हो, जंगट्याला आहे ती. बाटी कुर्ली आहे बघ, ती बघ.
तिला कलीला काय करायची?
नाही, बाटी कुर्ली आहे, जोरपा आहे तो. एका नाला जंगट्या यान पण ये म्हणजे झाला. चिंबोरी आहे, बारीक बारीक पण आहे.
नाही. चल, काय बघ, घात दिसतानांची.
गार दिसत असते त्या, काय पाणी नाही काही नाही तरी चिंबोरी आली बघ.
ही बघ.
पाणी नाही काही नाही तरी चिंबोरी आली.
आलो आहे, आलत्या दोनदा तीनदा तुला बोलू ना.
एखादी जागा असते रा. कुर्ली बघ, कुर्ली बघ कसली आता मात्र भरलेली आली म्हणजे आता मात्र चांगली आहे.
ही बघ, ही भरलेली आहे. आली रे बोलायला तेवढ्या.
अरे कडक आली कुर्ली दुसरी एक, लगातार लगातार दुसरी कुर्ली. चला काम 25 पळाली पाय. ये फगान बोलतो चिंबोरी येवालाच पाहिजे, बेकार काम आहे. ती पण चांगली मोठी चिंबोरी, पण पाणी जर नितल आहे म्हणून, नाही तर चिंबोऱ्या दंभ दाखवल्या असत्या. कारण आता भांग झाला, भांगाचं पाणी काय नितल. आली बघ बाई, आल्या वाड्यावर आले बघ. हा ही मात्र मयूर कवटाची आहे, कलची लाल भरक. अरे बाई काय टाकलीस चल. चिंबोऱ्या दाखवत आहे कती गवल्यान. या बघ पलक्या गणी बघ कती आहेत बघ, कती घातल्यान बघ बघ, पूर्ण पूर्ण भरलाय बघ.
त्या बघ.
हे बघ कती, हे बघ कती गुतल्यान बघा चिंबोऱ्या. काम 25 आहे.
कमी येतात, कमी येत.
कमी आहेत तुझे रास आहेत.
दाखवू.
हा खरं गुतल्यासारखे आहेत बघ.
बांधते एक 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 एक.
आता तू बस बांधीत. चला आता मयूर बांधतय चिंबोऱ्या. चल बाय.
काय हे परत का तरी उन्हाळ्याच्या.
<laughs> हा यस आहे. तर चला मंडळी, नाही रे नाही बघितल्या शिव चिंबोऱ्या वरींशी आपण जिटांशी देऊन उतरून नेहमी जातो वरींशी. साधा सोपा धंदा, पण मेहनत लय आहे असं वाटतं, पण होडी चालवला तेवढी तेवढं फोकवाला मेहनत आहे. तो बांधते चिंबोऱ्या, मी जाते आता घरी. जवळच्या जवळ आहो मात्र गावातले गावात. हा वरी चालवून शाप खांद मोरतान. चला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.